नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 11वीचे ऍडमिशन घेण्यासाठी रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर सध्या हे रजिस्ट्रेशन फक्त प्रॅक्टिस स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. दिनांक 21 मे 2025पासून आपण नियमितपणे या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करू शकतो आणि त्यानंतर लॉग इन करून आपली माहिती भरू शकतो. तर हे कसं करायचं याविषयीची माहिती पाहण्यासाठी सर्वात प्रथम आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे महा FYJC admission आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पहिली जी लिंक दिसते mahafyjcadmissions.in, या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. यामध्ये हे आपल्या ॲडमिशनचं मुख्य पेज आहे. इथं आपल्याला ज्या लाल पट्टी लाल रंगामध्ये काही सूचना दिसत आहेत. त्याचबरोबर त्याच्या खाली आता स्टुडंट रजिस्ट्रेशनची एक टॅब आहे आणि लॉग इनची एक टॅब आहे. त्यानंतर इथं आपण सूचना एक पाहू शकता, जी सूचना 19 मे 2025 म्हणजे आजच इथं प्रदर्शित करण्यात आली आहे. तर 21 मे सकाळी 11 ते 28 मे 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रत्यक्ष नोंदणी व कनिष्ठ महाविद्यालयांची पसंतीक्रम नोंदवणे, विद्यार्थ्यांनी किमान एक आणि कमाल 10 कनिष्ठ महाविद्यालय पसंती नोंदणी करणे आहे. आता म्हणजेच आपल्याला विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन करून आपल्याला जे महाविद्यालय म्हणजे ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या महाविद्यालयामध्ये कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 10 कॉलेजला आपण प्राधान्यक्रम देऊ शकतो. म्हणजे सर्वात प्रथम मला मिळालं तर कोणतं हवं आणि त्यानंतर कोणतं हवं, ते नाही मिळालं तर त्याच्या पुढचं कोणतं, असे 10 प्राधान्यक्रम देणं अपेक्षित आहे. तर इथं आपण रजिस्ट्रेशन करण्यासाठी स्टुडंट रजिस्ट्रेशन नावाचे एक टॅब आहे, त्या स्टुडंट रजिस्ट्रेशन नावाच्या टॅबला क्लिक करा. त्यानंतर एक नवीन फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला applicant 10th school area student रजिस्ट्रेशनवरती आहे. त्यानंतर ॲप्लिकंट्स 10th school area म्हणजे आपण कोणत्या राज्यातून 10वी पास केली आहे त्यासाठी आपल्याला दोन इथं ऑप्शन दिसतात आहेत, विथ इन महाराष्ट्र स्टेट आणि आउटसाईड महाराष्ट्र स्टेट. म्हणजे महाराष्ट्र बोर्डातून जर आपण महाराष्ट्रातून जर परीक्षा उत्तीर्ण झाला असाल तर तो पहिला ऑप्शन क्लिक करा आणि इतर कोणत्या बोर्डातून म्हणजे कर्नाटक बोर्डातून वगैरे परीक्षा पास झाला असेल तर दुसरा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर ॲप्लिकंट स्टेटस, त्यामध्ये फ्रेशर, रिपीटर आणि प्रिव्हियसली पास्ड. म्हणजे फ्रेशर जर आपण याच वर्षी 10वी पास झाला असाल तर फ्रेशरला क्लिक करा. जर आपण 10वी पास होण्यासाठी म्हणजे पुन्हा एखादी रिपीटर परीक्षा दिली होती, गेल्या वर्षी एखादा विषय राहिल्यामुळे यावर्षी तुम्ही जर विषय तो सोडवून पास झाला असाल तर रिपीटरला क्लिक करा. आणि गेल्या वर्षी पास झालात किंवा त्याच्या अगोदर पास झालात पण ॲडमिशन घेतलं नव्हतं आणि आता ॲडमिशन घेऊ इच्छित असाल तर प्रिव्हियसली पासला क्लिक करा. आता जर याच वर्षी आपण सर्व विषयात उत्तीर्ण झाला असाल तर फ्रेशरला क्लिक करायचं आहे. त्यानंतर 10th standard or equivalent एक्झामिनेशन बोर्ड, आपण कोणत्या बोर्डाने 10वी पास केली आहे, त्यामध्ये SSC, SBSE, CISCE अशी सगळ्या बोर्डांची माहिती आहे. जर आपण महाराष्ट्र बोर्डमधून पास झाला असेल किंवा CBSEमधून झाला असेल तर जो ऑप्शन असेल तो आपला ऑप्शन सिलेक्ट करायचा. आता SSCमधून झाल्यामुळं मी SSC select केलेला आहे. त्यानंतर जो पुढचा भाग आहे त्यामध्ये आपल्याला इथं विद्यार्थ्याचा सीट नंबर टाकायचा आहे. हा विद्यार्थ्याचा सीट नंबर आपण X आणि जो काही असेल तुमचा तो पुढे सीट नंबर टाकून घ्या. त्यानंतर त्याच्याखाली त्या विद्यार्थ्याच्या आईचं नाव आपल्याला टाईप करायचं आहे. जे तुमच्या विद्यार्थ्याच्या आईचं नाव असेल ते टाईप करा. आणि त्यानंतर व्हेरीफाय नंबरला क्लिक करा. Verify your SSC details, name of applicant, applicant's mother name, are you sure of SSC details are correct? Yes असेल तर येसला क्लिक करा आणि जर काही चुकीचं वाटत असेल तर कॅन्सलला क्लिक करा. त्यानंतर आपल्या ज्या एक्झामिनेशन डिटेल्स आहेत त्या व्हेरीफाय होतील. त्यानंतर इथं आपल्याला मंथ ऑफ एक्झामिनेशनला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण मार्च की जुलैला मध्ये पास झाला तर आता मार्चमध्ये असल्यामुळे मार्चला क्लिक केलं. त्यानंतर इथं आपण पास झालेलं वर्ष टाईप करायचं आहे. त्यानंतर मी अजून इथं वरची माहिती व्हेरीफाय न केल्यामुळे इथं एक्झामिनेशन इयर येणं झाले. त्यानंतर विद्यार्थ्याच्या आईचं नाव ॲटोमॅटिक इथे येणार आहे आणि वरची जे पास झालेलं इयरसुद्धा वरची माहिती व्हेरीफाय केल्यानंतर आपोआप येणार आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे इथे ईमेल ID type करायचा आहे. हा ईमेल ID आपला चालू असावा, आपल्या फोनमधील असावा किंवा पालकांच्या फोनमधील असावा. तर तो ईमेल ID इथं अचूकपणे भरवा आणि त्यानंतर पालकांचा किंवा विद्यार्थ्याकडे जर मोबाईल नंबर असेल तर जो मोबाईल नंबर वापरामध्ये आहे असा मोबाईल नंबर या ठिकाणी भरा. त्यानंतर हा पुढचा एक ऑप्शन महत्त्वाचा आहे, तो सिक्युरिटी क्वेश्चन डिटेल्स. आपल्याला इथं एक प्रश्न सिलेक्ट करायचा आहे. जर यदा कदाचित तुम्ही आपलं लॉग इन ID आणि पासवर्ड विसरलात तर हा जो लॉग इन ID आणि पासवर्ड आहे हा पासवर्ड काढण्यासाठी आपल्याला या प्रश्नाची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे जो प्रश्न निवडाल तो काळजीपूर्वक निवडा. समजा ह्याला टच केल्यानंतर आपल्याला इथं काही प्रश्न येतील. What is the name of your grandfather, who is your best friend, which is your favourite game, which is your favourite movie, who is your favourite teacher, असे 5 प्रश्न आहेत. ह्यापैकी जो प्रश्न तुम्हाला योग्य वाटतो तो प्रश्न निवडा. समजा who is your best फ्रेंडला आपण क्लिक केलं तर त्याचं अचूक उत्तर, अचूक स्पेलिंग या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे. म्हणजे समजा सचिन नाव आहे तर सचिन आपण या ठिकाणी टाईप करूया. आणि अशाच प्रकारे नाव जेव्हा कधी आपण फॉरगट आपला पासवर्ड विसरला जाईल तेव्हा तो काढण्यासाठी हे नाव आणि हा प्रश्न निवडणं आवश्यक असतं. त्यानंतर इथं तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे, जो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचा पासवर्ड तयार करू शकता. समजा अशा प्रकारे, ज्यामध्ये शक्यतो स्पेशल कॅरेक्टर, अंक आणि कॅपिटल आणि स्मॉल लेटर असावेत, तोच पासवर्ड आपल्याला कन्फर्म पासवर्ड म्हणून इथं टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली हा जो बॉक्समध्ये जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड आहे तसा इथे टाईप करायचा. हे संपूर्ण माहिती टाईप केल्यानंतर इथे रजिस्टरची एक टॅब येते, ही जी ग्रीन होते, ह्या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि त्यानंतर आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल आणि आता तयार केलेला आपण पासवर्ड यांचा उपयोग करून आपण लॉग इन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शाळांची माहिती भरता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करावयाचं आहे. धन्यवाद.